आपलं वचन पाळण्यासाठी पाचशे वर्ष अनवाणी चालला हा समाज. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही ती तारीख आहे ज्या दिवशी prabhushriram ayodhya नगरीच्या मंदिरात विराजमान होतील. सगळ्या हिंदूंसाठी हा अभिमानाचा, स्वप्नपूर्तीचा, उत्साहाने भारलेला असा क्षण असणार आहे. आज आपण राम जन्मभूमीवरती भव्य दिव्य राम मंदिर उभारताना बघतोय. मात्र लाखो बलिदानांनंतर आणि शेकडो वर्षाच्या संघर्षानंतर आज ayodhya त हे राम मंदिर आकाराला येत आहे. नमस्कार, मी रुपाली गोवंडे आणि तुम्ही बघताय Ritam Marathi. इस्लामी आक्रमकांनी राम मंदिराचा विध्वंस केल्यापासून ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम जन्मभूमीवरती प्रभू श्रीरामांची पुनर्स्थापना होईपर्यंतचा सगळा पाचशे वर्षाचा काळ हा संघर्षाने भारलेला होता. महाराजा रणविजय सिंह, राणी जयराज कुमारी, स्वामी महेश्वरानंद, पंडित देवीदीन पांडे यांच्यासारख्या अनेक योद्ध्यांनी या आंदोलनात हसत हसत बलिदान दिलं. हजारो रामभक्तांनी याच्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, प्रसंगी हौतात्म्य पत्करलं, पण हा लढा थांबला नाही. राम मंदिर आंदोलनात नागा साधूंनी दिलेल्या योगदानामुळे हिंदू समाजातला एक मोठा वर्ग या रामजन्मभूमीच्या लढ्यामध्ये एकत्र आला. यानंतरच्या काळात संन्यासी, दंडी, वैरागी, संत, महंत या सगळ्यांनी सर्वसामान्यांना या लढ्यात आणलं, तर शिखांचे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांच्या आज्ञेवरून निहंग शिखांनीही या लढ्यात योगदान दिलं. आजही ayodhya त ती गावं आहेत जिथल्या लोकांचे पूर्वज इस्लामिक आक्रमक बाबरच्या सैन्याच्या विरोधात लढले होते. आजही त्या परिसरात बाबरचा सेनापती मीर बांकीनं ayodhya वर केलेल्या हल्ल्याची लोककथा ऐकायला मिळते. त्यापैकीच आहेत सूर्यवंशी क्षत्रिय समाजातले हजारो लोक, जे आता तब्बल पाचशे वर्षानंतर मस्तकावर पगडी तर पायात चामड्याचे जोडे घालणार आहेत. आणि यामागे एक विशेष ऐतिहासिक आणि भावनिक कारण आहे. जानेवारी महिन्यामध्ये रामलल्ला मंदिरात विराजमान होतील. वास्तविक या रामजन्मभूमी आंदोलनात हजारो लोकांनी बलिदान दिलं, पण प्रभू रामाचे वंशज मानल्या जाणाऱ्या या सूर्यवंशी क्षत्रियांनीही या संघर्षात महत्त्वाचं योगदान दिलंय. हे सूर्यवंशी क्षत्रिय समाजाचे लोक रामाचे वंशज मानले जातात. ayodhya तल्या आणि आजूबाजूच्या एकशे पाच गावातल्या सूर्यवंशी क्षत्रिय समाजाच्या पूर्वजांनी ठाकूर गजसिंह यांच्या नेतृत्वाखाली सोळाव्या शतकात रामजन्मभूमीला मुक्त करण्यासाठी मुघलांशी युद्ध केलं. मात्र या युद्धात या सूर्यवंशी क्षत्रिय समाजाच्या वीरांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यानंतर या समाजाच्या लोकांनी ayodhya त राम मंदिर उभारणी होऊन prabhushriram मंदिरात विराजमान होईपर्यंत डोक्यावर फेटा बांधणार नाही, छत्रीनं डोकं झाकणार नाही आणि चामड्याचं पादत्राण घालणार नाही अशी शपथ घेतली होती.
आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी तब्बल पाचशे वर्ष ही शपथ तितक्याच समर्थपणे निभावली आहे. या गावातल्या लोकांची ही शपथ घेण्यामागची भावना अशी होती की जर का भगवान श्रीराम त्यांच्या जन्मस्थानापासून दूर उन्हा पावसात असतील तर आम्हालाही स्वतःचं या उन्हा पावसापासून संरक्षण करायचा अधिकार नाही. ayodhya प्रकरणावरती आलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आणि आता जवळपास पाचशे वर्षानंतर सूर्यवंशी क्षत्रिय समाजाचे लोक पगडी आणि जोडे वापरणार आहेत. प्रभू श्रीरामांच्या दर्शनानंतर आयुष्यात प्रथमच चामड्याची चप्पल घालणारे कितीतरी जण आहेत. अयोध्येतल्या भारती कथा मंदिराचे महंत ओमश्री भारती हे सूर्यवंशींनी त्यांचं व्रत पूर्ण समर्पणाने पाळल्याचं सांगतात. उत्तर भारतातल्या अनेक दैनिकांमध्ये याविषयीच्या सविस्तर बातम्या प्रसिद्ध झाल्या. अयोध्येशिवाय शेजारच्या बस्ती जिल्ह्यात एकशे पाच गावांमध्ये सूर्यवंशी क्षत्रिय राहतात आणि त्यांची संख्या ही शेकड्यांनी नसून हजारांनी आहे. सध्या राम मंदिराची पुनर्बांधणी चालू असताना अयोध्येतल्या या गावांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. मंगल कार्याची लगबग चालू आहे. पगड्या चामड्याची पादत्राणं बनवली जात आहेत. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, ही परंपरा प्रभू श्रीरामांच्या सूर्यवंशाची होती. ही परंपरा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांसाठी नेहमीच आदर्श होती आणि त्यांनी ती कायम निभावली. आता आजही अयोध्येतले सूर्यवंशी क्षत्रिय पाचशे वर्षापूर्वी त्यांच्या पूर्वजांनी केलेल्या संकल्पाला अभिमानाने पिढ्यानपिढ्या निभावताना दिसत आहेत. धन्य ते prabhushriram आणि धन्य त्यांचे परमभक्त. अशाच वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा Ritam Marathi. धन्यवाद.